माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी मतदान केलं आहे. सहकुटुंब त्यांनी मतदानाचा हक्क बजावलाय. माजी महसूल मंत्री बाळासाहेब थोरात यांनी शिर्डी लोकसभेकरिता संगमनेर तालुक्यातील जोर्वे जिल्हा परिषद शाळा येथे सहपरिवार मतदानाचा हक्क बजावलाय. यावेळी थोरातांची कन्या काँग्रेसच्या तालुकाध्यक्ष जयश्री थोरात आणि पत्नी कांचनताई थोरात या देखील उपस्थित होत्या. यावेळी बाळासाहेब थोरात यांच्याशी संवाद साधला आमचे प्रतिनिधी जयेश सावंत यांनी, पाहूया.
लोकसभेच्या चौथ्या टप्प्यातील मतदानाला सुरुवात झालेली आहे. या ठिकाणी शिर्डी लोकसभा मतदारसंघात माजी महसूल मंत्री आणि काँग्रेस नेते अ, बाळासाहेब थोरात यांनी आता जोर्वे या ठिकाणी मतदान मतदानाचा अधिकार बजावला आहे. नेमकी काय वाटतं, आज आपण मतदान करताय, काय अ, विश्वास आहे आपल्याला?
नाही नाही लोकशाहीमधले अत्यंत महत्त्वाचं असं काम आज देशभरमध्ये होतं आहे आणि लोकशाहीमध्ये हा उत्सवच असतो खऱ्या अर्थानं. तो अत्यंत पारदर्शक, निरपेक्ष असला पाहिजे, कोणती दहशत त्याच्यामध्ये नसली पाहिजे, ही अपेक्षा साहजिकपणे आहे. एकंदर लोकशाही वाचवण्याची, राज्यघटना वाचवण्याचा मतदान यावेळेस होतंय. एका नवीन वळणावर महादेश आहे, अपेक्षा आहे की त्या दृष्टीनं लोक मतदान करतील.
एकंदरीत मतदानाचा जो टक्केवारी आहे ती कुठेतरी कमी होते असं काय?
कमी होते, दिसते कमी, नंतर अकरा अकरा दिवस जातात, मग वाढते. या बाबतीतली तक्रार जी होती ती निवडणूक आयोगाकडे करण्यात आलेली आहे. हे सगळं पारदर्शकच असलं पाहिजे, लोकांच्या मनात शंका येणं नको, एवढी अपेक्षा आहे.
राज्यामध्ये या ठिकाणी महाविकास आघाडी जी आहे ती जास्तीत जास्त जागा जिंकतील असा विश्वास माजी मंत्री त- अ, तथा काँग्रेसचे नेते बाळासाहेब थोरात यांनी व्यक्त केला आहे. जय सावंत, Jai Maharashtra News करता शिर्डी, अहमदनगर.